जय जिजाऊ. तीस डिसेंबर दोन हजार अठराला सिंदखेड राजा येथे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राची मोठी भव्य बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला प्रमुख उपस्थिती माननीय संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री मनोजदादा आखरे, प्रदेश महासचिव सौरभदादा खेडेकर यांची प्रमुख उपस्थिती, त्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडली आणि त्या मीटिंगमध्ये महाराष्ट्रातील तीस लोकसभा आणि शंभर विधानसभा आम्ही लढवणार असं त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याच निमित्ताने आज औरंगाबाद येथे पत्रकार परिषदेत मी असं सांगू इच्छितो की औरंगाबाद लोकसभा संभाजी ब्रिगेड मोठ्या ताकदीने लढवणार आहेत. याचं कारण असं की मागच्या सहा महिन्यापासून आम्ही स्वराज्य संकल्प रथयात्रा या महाराष्ट्रामध्ये काढलेली आहे. त्याची सुरुवात आपण वेरूळमधून केली. ज्या वेरूळ की शहाजी महाराजांनी जिजाऊंनी तिथून संकल्प घेतला होता, छत्रपतींना संकल्प दिला होता की तुम्ही एक स्वराज्य निर्माण करायचं आहे. त्याच प्रकारचा संकल्प रथयात्रा आम्ही वेरूळमधून सुरुवात केली आणि मागच्या सहा महिने आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये ती रथयात्रा मोठ्या जोरदार पद्धतीनं यशस्वी केली आणि त्याची सांगता म्हणून आम्ही औरंगाबादलाच नऊ डिसेंबरला गजानन मंदिर येथे कडा ऑफिस मैदानामध्ये संभाजी ब्रिगेडच्या रथयात्रेचा समारोप केला आणि लाखोच्या संख्येमध्ये तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्या ठिकाणी आम्ही परत एकदा तिथं डिक्लेअर केलं की आम्ही तीस लोकसभा आणि शंभर विधानसभा महाराष्ट्रातील लढणार आहोत. त्याचबरोबर औरंगाबादची लोकसभा आज या ठिकाणी आम्ही डिक्लेअर करत आहोत की मोठ्या ताकदीनं आम्ही औरंगाबाद लोकसभा लढवणार आहोत. कारण की आम्ही ज्यावेळेस रथयात्रा घेऊन ग्रामीण भागामध्ये गेलो, अत्यंत हाल अपेष्टामध्ये ग्रामीण भागातला माणूस जगतोय, आत्महत्या करतोय शेतकरी, पण ह्या सरकारला असो किंवा मागच्या सरकारला असो कोणालाही त्याचं घेणं देणं घेणं नाही. माणूस ग्रामीण भागातला काहीतरी आस लावून बसलेला कोणीतरी येईल आणि आपल्याकडे चांगल्या नजरेनं बघेल आणि आपल्या कुठेतरी चांगल्या सुविधा देईल, या जगडातून कोणीतरी आपल्याला बाहेर काढेल. पण मला नाही वाटत या आणि ग्रामीण भागाच्याही लोकांना विश्वास आलेला आहे की हे कोणताही पक्ष असं काम करू शकत नाही. त्यामुळे आम्ही संभाजी ब्रिगेडच्या रथयात्रेच्या माध्यमातून, संपर्काच्या माध्यमातून गावागावात गेलो, खेड्याखेड्यात गेलो आणि लोकांना विश्वास दिला की आम्ही जे अठ्ठावीस वर्षाचं आमचं सामाजिक काम आहे ते सामाजिक काम आम्ही जो सामाजिक काम करत असताना एवढं समा समाजाची सेवा केली त्याच्यापेक्षाही जास्त काम आम्ही राजकारणात आल्यावर करू आणि ते त्यांना आम्ही पटवून सांगितलं. आणि जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांनी जो दहशतवाद या महाराष्ट्रामध्ये माजवला, प्रस्थापित तेच त्यांचेच बाप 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 पोरं आई वडील बायका आमदार खासदार मंत्री साखर कारखान्याचे चेअरमन सोसायटीचे चेअरमन हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि बाबासाहेबांच्या लोकशाहीमध्ये सर्वसामान्याला वाटा कुठेतरी मिळाला पाहिजे आणि गोरगरीब शेतकऱ्यांचे पोरं कुठेतरी राजकारणात पुढे गेले पाहिजे. बिगर पैशाचं आणि बिगर दारूचं राजकारण हे महाराष्ट्राला कसं असतं हे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव आणि दारूमुक्त गाव हा अजेंडा घेऊन आम्ही गावागावात जाणार आहोत आणि विश्वास देणार आहोत गोरगरीब जनतेला की आमच्याशिवाय संभाजी ब्रिगेड शिवाय आता पर्याय नाही. कारण की यांनी मागच्या पन्नास वर्षापासून आलटून पालटून यांच्याच यांनीच सत्ता भोगल्या, पण यांनीच पैसे आपले घरं भरले आणि गोरगरीबाला आणखीन खाईत ढकलण्याचं काम हे लोक करतायत. इथून पुढे असं होता कामा नये. आणि तुम्ही संभाजी ब्रिगेड म्हणजे तुम्ही आम्हीच आहोत, सर्वसामान्य शेतकऱ्यांचेच पोरं संभाजी ब्रिगेडमध्ये आहेत, ते करू शकतात, ते त्यांना इच्छाशक्ती आहे, ते संसदेत जाऊ शकते. अशा पोरांना पुढे करून आम्ही राजकारणामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आणि जाणार आहोत शंभर टक्के. लोकसभा त्या ठिकाणीच आम्ही औरंगाबाद मोठ्या ताकदीनिशी लढणार आहोत. ज्यावेळेस आम्ही रथयात्रा घेऊन ग्रामीण भागात गेलो की अनेक परेशान लोक आम्हाला मिळाले आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला की तुम्ही फक्त राजकारणात या, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. हाच विश्वास घेऊन आम्ही येथील लोकसभा मोठ्या ताकदीनं लढणार आहोत. आणि त्याचबरोबर जे राजकारणी प्रस्थापित आहेत, पक्ष आहेत, कोणत्याही पक्ष असो म्हणतो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, बीजेपी असो, सेना असो, हे जाती जातीत भांडणं लावून राजकारण आपल्या पोळ्या भाजण्याचं काम करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. भीमा कोरेगाव दंगल जर आज महाराष्ट्रात संभाजी ब्रिगेड नसतं तर महाराष्ट्र पेटून उठ, अख्खा पेटला असता महाराष्ट्र. पण संभाजी ब्रिगेडच्या विचारामुळं, मराठा सेवा संघाच्या विचारामुळं आज महाराष्ट्रातली जनता सुखानं नांदत आहे. याचं श्रेय फक्त संभाजी ब्रिगेडला आहे आणि तेच काम आम्ही राजकारणात करणार आहोत. राजकारणात आल्यानंतर जातीवाद हा मुद्दा संपवण्याचं काम संभाजी ब्रिगेड करणार आहोत. त्याच तोच हेतू घेऊन पूर्ण जाती धर्माचे लोक आज आमच्या पाठीशी उभे आहेत. आज मुस्लिम लोक सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून संभाजी ब्रिगेडच्या, ज्याप्रमाणे छत्रपतीच्या स्वराज्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते, मुस्लिमांचा वाटा मोठा होता. मुस्लिम लोकांसाठी वेगवेगळ्या गडावर शिवाजी महाराजांनी मस्जिदी बांधल्या होत्या. त्याच पद्धतीचं काम आम्ही मुस्लिम समाजाला घेऊन जाती जाती तेढ न निर्माण करता या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदांना कसं नाचता नांदता येईल आणि बिगर दारू आणि बिगर पैशाचं राजकारण कसं करता येईल, सर्वसामान्याला राजकारणाचा फायदा कसा घेतील, ज्याला स्कीम त्याच्या डोक्यामध्ये स्किल आहे तो करू शकतो, असा उमेदवार निवडून देण्याचं काम संभाजी ब्रिगेड इथून पुढे करणार आहोत. आणि संभाजी ब्रिगेड औरंगाबाद जी लोकसभा ज्या बळावर लढणार आहेत ती सर्वसामान्यांच्या बळावर. आमच्या रथयात्रेमध्ये जवळजवळ आम्ही चाळीस हजार लोकांपर्यंत पोहोचलो. ते चाळीस हजार लोक आम्हाला जॉईन झालेत आणि ते स्वतः आमचा प्रचार करण्यासाठी इच्छुक आहेत. आणि त्याचबरोबर आमचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक तालुक्याला कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषद सर्कल आहे, पंचायत समिती सर्कल आहे आणि ताकदीनिशी आम्ही ह्या लोकसभा जिंकण्याचा आम्ही मानस ठेवलेला आहे आणि ते आम्ही करणारच आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.